ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. केंद्रशासित प्रदेश लडाखमध्ये भारतीय लष्कराच्या जवानांसोबत मोठी दुर्घटना घडली आहे. लडाखमधील दौलत बेग ओल्डी भागात लष्कराचे जवान नदी ओलांडण्याचा सराव करत होते. यावेळी नदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढल्याने लष्कराचे पाच जवान बुडाले. भारतीय लष्कराच्या जवानांचा हा अपघात चीनच्या सीमेजवळ नियंत्रण रेषेजवळ घडला. दौलत बेग हे ओल्डी काराकोरम रेंजमध्ये वसलेलं आहे. या ठिकाणी लष्कराचा तळ आहे. लडाखमधील एल ए सी जवळ अचानक आलेल्या पुरात लष्कराचे पाच जवान बुडाले. आर्मी टँक नदीचा खोल भाग ओलांडत असताना तिथे अडकला. यावेळी पाण्याची पातळी अचानक वाढल्याने ते पाण्याने भरले, त्यामुळे लष्कराचे जवान बुडाले. सध्या शोधमोहीम सुरू आहे. अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती अशी, अपघातावेळी रणगाड्यात लष्कराचे पाच जवान होते. यामध्ये एक जेसीओ आणि चार सैनिकांचा समावेश आहे. एक जवान सापडलाय तर उर्वरित चार जवानांचा शोध सुरू आहे. दौलत बेग ओल्डी येथे या रणगाड्याला अपघात झाला. तो भारतीय लष्कराचा टी बहात्तर टँक होता. भारताकडे दोन हजार चारशे टी बहात्तर रणगाडे आहेत. भारतीय लष्कर अनेक वर्षापासून या रणगाड्यांचा वापर करत आहे. अपघाताच्या वेळी इतर अनेक टाक्याही येथे उपस्थित होत्या. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ट्विट करून दुःख व्यक्त केलंय. लडाखमध्ये नदी ओलांडताना झालेल्या दुर्दैवी दुर्घटनेत आपल्या पाच शूर भारतीय सैन्याच्या जवानांना प्राण गमवावे लागल्याने अतिशय दुःख झाले. शोकाकुल कुटुंबाप्रती माझ्या संवेदना. देश खंबीरपणे उभा आहे. या दुःखाच्या काळात त्यांच्या सोबत आहे. Bureau report, seven star news.